ओ देवा हो, काय झालं धनगर आरक्षणाचं? हे सरकार आरक्षण विरोधी आहे, देवेंद्र फडणवीस आरक्षण विरोधी आहे, अजित पवार आरक्षण विरोधी आहे, एकनाथ शिंदे आरक्षण विरोधी आहे. महाराष्ट्रात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या पिकाला स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. महाराष्ट्र या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना इशारा देऊ इच्छितो, तात्काळ मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा. जरांगे पाटील तिकडे मुंबईत येत आहेत, अन्यथा संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं मराठा आरक्षणासाठी, धनगर आरक्षणासाठी दुष् ओला दुष्काळ जाहीर करावामुळं, महाराष्ट्रात कर्जमाफी तात्काळ करावी यामुळं, नोकऱ्यांची तात्काळ भरती सुरू करावी या आणि अशा असंख्य प्रश्नासाठी संभाजी ब्रिगेड मंत्रालयात घुसल्याशिवाय आणि सरकारचं देवाभाऊचं या सगळ्यांचं डोकं ठिकाणावर आणल्याशिवाय आणि मुख्यमंत्र्यांची हे ज्या खुर्च्या खुर्च्याला चिटकून बसले सगळे हे गदा गदा हलवल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईल आंदोलन करून सरकारला धडा शिकवणार आहे. आमच्या जुन्नर तालुक्याला जाऊन बघा, बिबट्या येतोय, माणसं खातायत, वन विभाग झोपलाय, जिल्हाधिकारी झोपले, प्रशासन झोपलंय, आमदार झोपलेत. हे आधुनिक मनुस्मृती म्हणजे ईव्हीएम मशीन आहे. महाराष्ट्रातून ती हद्दपार झाली पाहिजे. धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. जमत नसेल तर खुर्च्या खाली करा.
मराठा समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कर्जमाफी शेतकऱ्यांच्या हक्काची, कर्जमाफी शेतकऱ्यांच्या हक्काची.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मतांची चोरी करून एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन, अजित पवारांना सोबत घेऊन महाराष्ट्रात मतांचा दरोडा टाकला आणि सत्तेवर आले. संभाजी ब्रिगेडसह महाराष्ट्रातील तमाम जनतेची मागणी आहे की महाराष्ट्रातून, देशातून ईव्हीएम मशीन हद्दपार झाली पाहिजे. आम्ही म्हणतो ईव्हीएम मशीन हद्दपार करा, यांनी बॅलेट पेपर रद्द केलं. अहो आम्ही म्हणतो बॅलेट पेपरवर तुमची चोरी दिसत होती, तुम्ही आमच्या बोकंडी ईव्हीएम मशीन आणली. आधुनिक मनुस्मृती म्हणजे ईव्हीएम मशीन आहे. महाराष्ट्रातून ती हद्दपार झाली पाहिजे. आज भारत संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ॲडव्होकेट मनोजदादा आखरे यांच्या नेतृत्वाखाली, दादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या पिकाला स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. महाराष्ट्र मराठा समाजाला आरक्षणासाठी फुलवलं जात आहे, फसवणूक केली जाते. तरुण पोरांची सरकार मुर्दे पाड पाडतंय. या फडणवीसांना खरंच मराठा समाजाचं खूप नाही. तात्काळ मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आज चाळीस पन्नास वर्ष झालं धनगर समाज एसटी मधून आरक्षण मागतोय. देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा ला पहिल्या कॅबिनेटमध्ये होते. ओ देवा भाऊ, काय झालं धनगर आरक्षणाचं? हे सरकार आरक्षण विरोधी आहे. देवेंद्र फडणवीस आरक्षण विरोधी आहेत, अजित पवार आरक्षण विरोधी आहेत, एकनाथ शिंदे आरक्षण विरोधी आहेत. तात्काळ धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. जमत नसेल तर खुर्च्या खाली करा, गरज नाही तुमची. या महाराष्ट्रामध्ये अजूनही सरकारी नोकऱ्या केलेल्या नाहीत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आमच्या जुन्नर तालुक्याला जाऊन बघा, बिबट्या येतोय, माणसं खातायत, वन विभाग झोपलाय, जिल्हाधिकारी झोपले, प्रशासन झोपलंय, आमदार झोपलेत. हे सगळे फक्त लोकांचे जीव घ्यायला तयार आहेत. चालणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये महागाई तीस चाळीस टक्क्यांनी वाढली. ज्यांना सरकारी नोकऱ्या आहेत त्यांच्या गारावर चमक आहे. बाकीच्यांचं काय? ज्यांचं पोट पाठीला चिटकलंय सरकार त्यांना भिकारी बनवतंय. हे चालणार नाही. म्हणून संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्यावर आलाय. या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना इशारा देऊ इच्छितो, तात्काळ मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा. जरांगे पाटील तिकडे मुंबईत येत आहेत, अन्यथा संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं मराठा आरक्षणासाठी, धनगर आरक्षणासाठी दुष् ओला दुष्काळ जाहीर करावामुळं, महाराष्ट्रात कर्ज माफी तात्काळ करावी यामुळं, नोकऱ्यांची तात्काळ भरती सुरू करावी या आणि अशा असंख्य प्रश्नासाठी संभाजी ब्रिगेड मंत्रालयात घुसल्याशिवाय आणि सरकारचं देवाभाऊचं या सगळ्यांचं डोकं ठिकाणावर आणल्याशिवाय आणि मुख्यमंत्र्यांची हे ज्या खुर्च्या खुर्च्याला चिटकून बसले सगळे, हे गदा गदा हलवल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईल आंदोलन करून सरकारला धडा शिकवणार आहे आणि हा संभाजी ब्रिगेडचा आज पुण्यातून इशारा आहे.
राज्य सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
ऐका सर, सगळे कॅमेरा थोडासा फिरवा, सगळे दाखवा. दोन मिनिट सगळ्यांनी वर हात करून घोषणा द्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपासून आरक्षण पासून सगळ्या घोषणा घ्या, वळीला हळूहळू घ्या, पण व्यवस्थित घ्या. सगळे दिसले पाहिजे, सगळे बसून थांबा वाटलं.
मानवी वस्तीवर बिबट्यांचं अतिक्रमण काय?
कामगारांना गाजर दाखवणारे ह्या भाजप सरकारचं करायचं काय? सर्वसामान्य जनतेला गाजर दाखवणारे ह्या भाजप सरकारचं करायचं काय? लाडक्या बहिणींना गाजर दाखवणारे ह्या भाजप सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना गाजर तरुणांना,
नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे,
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. लागू झाला पाहिजे. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे.
शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग, शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग दाखवणारे या फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना गाजर दाखवणारे ह्या फडणवीसचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. शेतकऱ्यांच्या सन्मानात, शेतकऱ्यांच्या सन्मानात मराठा समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण आणि मुस्लिम बांधवांना आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, मुस्लिम बांधवांना आरक्षण, धनगर बांधवांना आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण, आणि मुस्लिम समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? संभाजी ब्रिगेडचा. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड. संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेडचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतकऱ्यांचा कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. अरे आवाज कुणाचा, आवाज कुणाचा? देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेडचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब.
आता तुम्ही व्हिडिओ कट करा नवीन.
अरे कंत्राटदारांना बिल न देणारे ह्या बुडव्या राज्य सरकारचं करायचं काय? अरे गाजर दाखवणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे खोटारड्या राज्य सरकारचं करायचं काय? फडणवीस, पवार, शिंदे सरकारचं करायचं काय? भाजप सरकार हाय हाय, भाजप सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, फडणवीस सरकार, राज्य सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, फडणवीस सरकार. फडणवीस. आवाज कुणाचा? देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेडचा. शेतकऱ्यांच्या सन्मानात, शेतकऱ्यांच्या सन्मानात, कामगारांच्या सन्मानात, महिलांच्या सन्मानात, सर्वसामान्य जनतेच्या सन्मानात, कष्टकऱ्यांच्या सन्मानात सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी. अरे शेतकऱ्यांच्या मामा मालाला हमीभाव, शेत शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव. अरे जनतेला फक्त गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? अरे गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? अरे गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? अरे गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, देश देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडचा मनोज दादा आगे बढ़ो, सौरभ दादा आगे बढ़ो, सौरभ दादा खेडेकर आगे आगे बढ़ो,
संभाजी ब्रिगेड, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आखरे आप आगे बढ़ो, मनोज दादा आखरे आप आगे बढ़ो, सौरभ दादा खेडेकर आप आगे बढ़ो, देश की ब्रिगेड,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ. संभाजी ब्रिगेड.
अरे आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेडचा.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड.
संभाजी ब्रिगेड,
संभाजी ब्रिगेडचा.
आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेडचा.
देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेडचा.
संभाजी ब्रिगेड,
शेतकऱ्यांच्या सन्मानात,
संभाजी ब्रिगेड मैदानात,
शेतकऱ्यांच्या सन्मानात,
संभाजी ब्रिगेड मैदानात,
कामगारांच्या सन्मानात,
संभाजी ब्रिगेड मैदानात,
महिलांच्या सन्मानात,
संभाजी ब्रिगेड मैदानात,
सर्वसामान्य जनतेच्या सन्मानात,
संभाजी ब्रिगेड मैदानात,
कष्टकऱ्यांच्या सन्मानात,
संभाजी ब्रिगेड मैदानात.
सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे शेतकऱ्यांच्या मामा मालाला हमीभाव, शेत शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव.
मिळालाच पाहिजे.
अरे जनतेला फक्त गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? अरे गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? अरे गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? अरे गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? गाजर दाखव्या राज्य सरकारचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेडचा.
देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडचा मनोज दादा आगे बढ़ो, सौरभ दादा आगे बढ़ो, सौरभ दादा खेडेकर आगे आगे बढ़ो,
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आखरे आप आगे बढ़ो, मनोज दादा आखरे आप आगे बढ़ो, सौरभ दादा खेडेकर आप आगे बढ़ो, देश की ब्रिगेड, अरे आवाज कुणाचा?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ. संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेडचा.